तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ओम जगताप टेक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण शिकणार आहोत की इंस्टाग्रामची स्टोरी कशी डाऊनलोड करायची. तर हे बघा, हा व्हिडिओ मराठीमध्ये बनवला आहे तुमच्यासाठी. तर भावांनो, आपला सपोर्ट असाच राहू द्या. तर बघा, आता ही स्टोरी बघू शकता तुम्ही माझी. आता ही स्टोरी बघा. तर आता ही स्टोरी डाऊनलोड करायची आहे तर कशी करायची, तर यामध्ये तुम्हाला खाली तीन ऑप्शन दिलेले असतील. तर खाली हे बघा, हे इथं मोरवर क्लिक करायचं आणि ही या स्टोरीची लिंक कॉपी करून घ्यायची. <clears throat> तर लिंक कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर <clears throat> story download करायची असेल तर सर्वप्रथम मित्रांनो <clears throat> तुम्हाला तुमची सेटिंग चेंज करावं लागेल. तुमचं अकाउंट जर प्रायव्हेट असेल तर ते पब्लिक करावं लागणार आहे मित्रांनो. तर माझं अकाउंट मी वा पब्लिकच आहे, माझं अकाउंट काय प्रायव्हेट नाही आहे. तर मित्रांनो, स्विच टू पब्लिक करून घ्यायचं अकाउंट, तरच ही स्टोरी डाऊनलोड होईल. तर हे डाऊनलोड करण्यासाठी हे बघा, आपल्याला क्रोमवर यायचं आहे. क्रोमवर आल्यानंतर instagram Story Download असं सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता <clears throat> ही पहिलीच लिंक जी आय आयग्रामची जी लिंक आहे त्यावरती टॅप करायचं. टॅप केल्यानंतर इथं सरळ लिंक पेस्ट करून द्यायची, इन्सर्ट करून द्यायची. जशी आहे तशीच पेस्ट करा मित्रांनो, काही चेंजेस जर केले तर ती होणार नाही. तर हे बघा, आता हे सर्च होतं आहे. <clears throat> हे बघा, आता ही जी स्टोरी आहे तुम्ही तिथं स्टोरी बघितली असेल, ही स्टोरी ती आहे मित्रांनो. तर ही स्टोरी असं डाउनलोडवर क्लिक करायचं. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर सरळ बॅ डाउनलोड इथं आपल्याला ऑप्शन येतं डाउनलोड फाईल अगेन, तर डाउनलोड अगेन करायचं. मी एकदा डाउनलोड केली त्याच्यामुळे मला ते परत आलं नोटिफिकेशन. तर हे बघा, डाउनलोडमध्ये तुम्ही जाऊन <clears throat> डाउनलोडमध्ये जाऊन <clears throat> बघू शकता स्टोरी आपली डाउनलोड झालेली आहे. <clears throat> आणि ओपन करून आपण बघूया किती एच डीमध्ये. तर बघितलं ना मित्रांनो, अशा प्रकारे इंस्टाग्रामची कोणची पण स्टोरी असो, आपल्या मित्राची असो नाही तर आपल्या मैत्रिणीची असो, तुम्ही डाउनलोड करू शकता. ही ट्रिक वापरा. ही ट्रिक जर आवडली तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. ओम जगताप टेक <clears throat> आपलं चॅनल आहे मित्रांनो, <clears throat> तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला.